अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
धन्यवाद सभापती महोदय. माननीय मंत्री महोदयाचे उत्तर हे समाधानकारक नाही आहे, कारण सभापती महोदय, मागील काही महिन्यात महाराष्ट्रामध्ये विविध शाळांमध्ये मुलींचे विनयभंग तसेच लैंगिक शोषणाच्या काही दुर्दैवी घटना निदर्शनास आल्या. यावर उपाय म्हणून शासनाने 21 ऑगस्ट 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार सर्वच शासकीय खाजगी अनुदानित शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवणे अनिवार्य केलेले आहेत. याबाबत एवढेच शासनाने नाही तर त्या ठिकाणी शाळांमध्ये CCTV कॅमेरे लावले जाणार नाहीत, त्या शाळांची मान्यताही रद्द केली जाईल अशा प्रकारच्या सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या बाबतीत मंत्री महोदय, माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आपल्याला आहे की आपण शासकीय शाळेमध्ये CCTV लावायचं ठरवलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी लावलेले आहेत, परंतु खाजगी शाळांचा स्वखर्चाने CCTV बसवण्यासाठी आपण या प्रश्नामध्ये उत्तर दिलेलं आहे. या खाजगी शाळांची परिस्थिती अशी आहे की या खाजगी शाळांना उत्पादनच नाही आहे. त्यामुळे सभापती महोदय, या खाजगी शाळा या CCTV कॅमेरे कसे काय बसवतील हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. या शाळांना वेतनेतर अनुदान नाही आहे, या शाळांना फीस घेता येत नाही, इतर भौतिक सुविधा जसे इलेक्ट्रिक बिल असेल, नगरपालिकेचा कर असेल, हे भागविणे देखील शक्य आजच्या परिस्थितीमध्ये नाही आहे. त्यामुळे खाजगी शाळांमध्ये CCTV कसे लावू शकतील? म्हणून सभापती महोदय, माझा सन्माननीय मंत्री महोदयांना प्रश्न हा आहे की ज्याप्रमाणे शासकीय शाळांमध्ये CCTV लावण्यासाठीचा निधी तरतूद शासनाने केली आहे, तशीच निधीची तरतूद शासन खाजगी अनुदानित शाळांमध्ये CCTV लावण्यासाठी करणार आहे का? कारण की कुठल्याही प्रकारचं उत्पादन या खाजगी शाळांना आजच्या परिस्थितीमध्ये नाही आहे.
सभापती महोदय, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या संदर्भामध्ये ज्या ज्या काही बाबींचं आपल्याला नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे त्याच्यामधलाच एक भाग म्हणून त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवणे हा एक निर्णय पाठीमागच्या काळामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे की शासकीय शाळेंच्या साठी CCTV बसवण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मग DPDCचा फंड असेल किंवा इतरही माध्यमातून जो जो काही निधी उपलब्ध असेल त्या माध्यमातून त्या ठिकाणी CCTV बसवले जातात. आता माननीय सदस्य महोदयांनी जो काही मुद्दा उपस्थित केला आहे की खाजगी अनुदानित ज्या शाळा आहेत या शाळेंमध्ये CCTV बसवण्याच्यासाठी शासनाने अनुदान दिलं पाहिजे. मला वाटतं की ही तर त्या संस्थेची, त्या शाळेची जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी असल्यामुळे आणि आपण जर बघितलं तर या संदर्भामध्ये मी ब्रीफिंग घेत असताना जेव्हा माहिती घेतली तर साधारणपणे 4 कॅमेरे जर बसवायचे असतील तर एक 30-40 हजार रुपयांचा खर्च त्या ठिकाणी येतो. 8 कॅमेरे जर बसवायचे असतील तर एक 50-60 हजार रुपयांचा खर्च येतो. 16 कॅमेरे जर बसवायचे असतील तर एक 80-90 हजार रुपयाचा खर्च त्या ठिकाणी येतो. आणि म्हणून मला वाटतं की हा काही फार मोठा विषय आहे अशातला काही भाग नाही, परंतु विद्यार्थ्यांची सुरक्षितता ही आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे महत्त्वाची आहे. त्याच्यासोबतच चारित्र्य पडताळणी करणे, महिला कर्मचाऱ्यांची नियुक्त करणे, तक्रार पेट्या बसवणे, सखी सावित्री समिती गठीत करणे, विद्यार्थ्यांची सुरक्षा समिती गठीत करणे हे पण अन्य उपाय त्या ठिकाणी योजण्यात आलेले आहे आणि त्याचा आढावा विभागाच्या वतीने घेतला जातो आहे.
निरंजन डावखरे.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य किरण सरनाईक साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला तो CCTVच्या संदर्भातला आहे आणि मगाशी मंत्री महोदयांनी CCTVला बसवण्यासाठी साधारणपणे किती खर्च होऊ शकतो याचा आढावा दिला. पण मुळात प्रश्न असा येतो की जो ग्रामीण भागामधला पाड्यावरती ज्या अनुदानित शाळा आहेत किंवा विना अनुदानित शाळा ज्या खाजगी पद्धतीने माध्यमिक असतील, उच्च माध्यमिक असतील, या शाळांना खरंच परवडत नाही या CCTVच्या संदर्भातली प्रोव्हिजन करणं आणि त्याच्यामुळे त्या तिकडे वर्गखोल्यांची दुरुस्ती करायची का CCTV लावायचे हा त्याच्यामध्ये मूलभूत प्रश्न उभा राहतो सभापती महोदय. म्हणून मला मान्य आहे की शासनाला अनुदान देणं या संदर्भातलं की बाबा जसं आपण जिल्हा परिषदच्या शाळांना DPDC मधनं फंड देता येतो तसं खाजगी अनुदानित शाळांना या संदर्भातला फंड देता येईल का? तर याच्यामध्ये माझी आपल्याला मंत्री महोदय विनंती आहे की या संदर्भातलं फायनान्समध्ये जर आपण थोडासा पुढाकार घेतला तर निश्चितपणे या संदर्भातला निर्णय होऊ शकतो. नाहीतर कमीत कमी या शाळेंसाठी जे CCTV लागणार आहेत त्यांना कुठेतरी आपण सबसिडी द्यावी, त्यांना त्याच्यामध्ये आर्थिक सुविधा द्यावी, हा आपण निर्णय घेणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष सभापती महोदय, असं नाही की हा निर्णय केल्याच्या नंतर कोणीच काय केलेलं नाही अशातला काही भाग नाही. अनेक संस्थांनी त्या ठिकाणी पुढे येऊन याची अंमलबजावणी केलेली आहे, CCTV बसवलेले आहेत. आणि जसं मी आता सांगितलं की हा फार आर्थिक फार मोठा विषय अशातला पण त्या ठिकाणी भाग नाही, परंतु जेव्हा एखाद्या गंभीर घटना त्या ठिकाणी होत असतात तर या CCTVच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यावर कारवाई करण्याच्यासाठी त्या ठिकाणी त्याचा फायदा होत असतो. आणि म्हणून सर्व उपाययोजनांच्या मध्ये तो एक CCTV हा एक भाग आहे. आणि माझी आपल्या माध्यमातून पण विनंती आहे की विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून
की याच्यामुळे जिल्हा परिषद जळगाव यांनी मान्यता रद्द करण्याचे आदेश दिलेत आणि त्याच्यामध्ये आपण अंशतः खरंही लिहिलंय, त्याच्यामुळे ही मूळ अडचण आहे.
सभापती महोदय, जेव्हा आपण शासनाचं एखादं परिपत्रक काढतो की त्या काळामध्ये जेव्हा अशा गंभीर घटना दुर्दैवी,
मंत्री महोदय, निरंजन डावखरेंचा प्रश्न विचारण्याचा असा रोख होता की आपल्याला जे काही शासकीय आणि निमशासकीय शाळा आहेत या संदर्भामध्ये लोकल डेव्हलपमेंट फंड म्हणजे स्थानिक आमदारांचा जो काही फंड्स आहे त्याच्यामधून काही प्रमाणामध्ये फायनान्स डिपार्टमेंटशी बोलून अशा शाळेंना आमदारांचा निधी देता येईल का, अशा संदर्भामध्ये कारवाई करावी.
याचा निश्चितपणे सकारात्मक विचार करू.
यस, ठीक आहे.
फायनान्सकडे आम्ही हा विषय घेऊन जाऊ.
चित्राताई वाघ. यस.